सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने खबरदारी म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या सूचनेनुसार आरोग्य विभाग सतर्क झाले आहे. साथीचे आजार पसरू नयेत म्हणून आरोग्य विभागाकडून महापालिका क्षेत्रामध्ये विशेष करून उपनगरातील ज्या ठिकाणी मोकळे प्लॉट किंवा दलदलीचा परिसर आहे अशा ठिकाणी औषध फवारणीला सुरुवात करण्यात आली आहे. नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये, साथीच्या आजाराचा कोणताही प्रादुर्भाव पसरू नये या उद्देशानं आयुक्त शुभम गुप्ता यांनी हे नियोजन केलं आहे. या नियोजनानुसार अनेक ठिकाणी सध्या औषध फवारणी सुरू आहे. लोकांच्या दारामध्ये तसेच उघड्या गटारी आणि ज्या ठिकाणी सांडपाणी साचून राहिलेलं आहे अशा ठिकाणी सुद्धा औषध फवारणी सुरू आहे. या औषध फवारणीचा नागरिकांनी स्वागत केलं असून औषध फवारणी सातत्यानं व्हावी अशी विनंती वजा मागणी नागरिक करत आहेत.
ते काय गटर नवीन झालेलं आहे, औषध काय मंगळवारी आणि शे- शुक्रवारी मारतात त्यांनी, असं आहे त्याचं. एवढं आता काय पाणीचं काय एवढं काही हे नाही, आता सरळ जाते पाणी, तसं काय नाही एवढं. ते ते हे हे औ- औषध मारतात ना त्यांनी, फवारणी करतात. ते आठवड्यात येत दोनदा येते ते मात्र एवढं असं आहे ते.